जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय खास होणार आहे, कारण बऱ्याच वेळा आपण एस बी आयचं ऑनलाईन ॲप्लिकेशन यूज करतो, नेट बँकिंग यूज करतो, त्याच पद्धतीने योनो ॲप्लिकेशनद्वारे आपण पेमेंट करण्याचा प्रयत्न करतो. परंतु आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं की आपला लॉग इन I D आणि पासवर्ड आपण विसरत असतो. तर तो लॉग इन I D आणि पासवर्ड रिसेट कशा पद्धतीने करायचा, त्याच पद्धतीने जर समजा आपल्याला पासवर्ड पण माहीत नसेल आणि युजर I D पण माहीत नसेल तर तो रिकवर कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघू. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच आमच्या A S P Marathi कॉर्नरला या ठिकाणी सबस्क्राईब देखील करून ठेवा. सर्वात आधी तर तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी टाईप करायचं आहे एस बी I online. ज्यावेळी तुम्ही S B I online type करून सर्च करता त्यावेळी तुम्हाला state bank state bank of इंडियाची वेबसाईट दिसते. त्या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करायचं आहे. वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पर्सनल बँकिंगवरती क्लिक करायचं आहे. पर्सनल बँकिंगवर क्लिक केल्यानंतर कंटिन्यू विथ लॉग इन या बटनवरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर युजर I D आणि पासवर्डचं पेज ओपन होतं. तर त्या ठिकाणी फॉरगेट युजर नेम अँड पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला तुमचा युजर I D माहीत नसल्याकारणाने तुम्ही फॉरगेट युजर नेम या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही फॉरगेट युजर नेम या बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर असं पेज ओपन होतं. आता या ठिकाणी तुमच्याजवळ तुमचं बँक पासबुक असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा जो काही सी I F number आहे तर तो सी I F number तुम्हाला या ठिकाणी एंट्री करावा लागेल. C I F number enter केल्यानंतर तुमची कंट्री निवडायची. कंट्री निवडल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल बँककडे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जो काही कॅप्चा कोड दिसतो आहे तो कॅप्चा कोड या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही सबमिट बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमचा जो काही बँकेशी रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल तर त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी सेंड करण्यात येतो. आपण पूर्ण प्रोसेस यावेळी या ठिकाणी व्यवस्थित परत एकदा करून बघू. या ठिकाणी सी I F number टाकू, त्याच्यानंतर तुमची जी काही कंट्री असेल म्हणजे जो काही देश असेल तो देश या ठिकाणी निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. अतिशय दोन मिनिटात तुम्ही तुमचा जो काही युजर नेम आहे तर तो युजर नेम आणि तुम्ही पासवर्ड या ठिकाणी रिसेट करू शकतात. त्यासाठी तुमचं बँक पासबुक तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे आणि तुमचं जे काही ए टी एम कार्ड आहे एस बी आयचं तर ते एस बी आयचं ए टी एम कार्ड तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आता ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी आपण या ठिकाणी टाकून घेऊ आणि कंटिन्यू बटनवरती कन्फर्म बटनवरती क्लिक करू. हे बघू शकता या ठिकाणी आता तुमचा जो काही युजर नेम आहे तर तो युजर नेम तुम्हाला या ठिकाणी शो होईल. तो तुम्हाला तसा टेक्स्ट मेसेज देखील आलेला असेल. आता हा युजर नेम लिहून ठेवायचा आणि हे जी काही विंडो ओपन झालेली ही विंडो क्लोज करायची. विंडो क्लोज केल्यानंतर आता आपल्याला आपला जो काही पासवर्ड आहे तर तो पा पासवर्ड आपल्याला फॉरगेट करायचा आहे, म्हणजे पासवर्ड आपण विसरलो आहे. याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला युजर नेम पण माहीत नाही आणि पासवर्ड पण माहीत नाही, आपल्याला दोघं गोष्टी सेट करायच्या आहेत. परत आपण त्या जो काही लॉग इनचा पेज आहे त्या लॉग इनच्या पेजवर यायचं, परत फॉरगेट युजर नेम अँड पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण युजर नेम शोधला, आता पासवर्ड शोधायचा आहे, त्याच्यामुळे फॉरगेट पासवर्ड या बटनवरती क्लिक राहू द्यायचं आहे.
त्याच्यानंतर आतल्या आता आपल्याला जो काही युजर नेम आलेला आहे तर तो युजर नेम या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही बँक अकाउंट नंबर असेल तर तो अकाउंट नंबर या ठिकाणी सेकंड नंबरच्या कॉलममध्ये एंट्री करायचा आहे. त्याच्यानंतर परत तुमची कंट्री निवडायची. कंट्री निवडल्यानंतर परत तुमचा जो काही मोबाईल नंबर आपण आधी एंटर केला आहे, म्हणजे जो बँकेशी लिंक असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये तुमची जी काही डेट ऑफ बर्थ असेल, म्हणजे जी काही जन्मतारीख असेल त्याची जन्मतारीख टाकायची आणि जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. संपूर्ण प्रोसेस आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी करून बघू. आपण आधी सर्वात आधी तर युजर नेम टाकला, मोबाईल अकाउंट नंबर टाकला, त्याच्यानंतर कंट्री निवडली, मोबाईल नंबर टाकला, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ आपण या ठिकाणी टाकून घेऊ आणि जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड टाकल्यानंतर सबमिट बटनवरती आपण क्लिक करू. ज्यावेळी तुम्ही आपण सबमिट बटनवरती क्लिक करतो त्यावेळेस रजिस्टर जो काही मोबाईल नंबर असतो आपला तर त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती परत एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आणि कन्फर्म बटन बटनवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला बँकेत जायचं नसल्याकारणाने युजिंग ए टी एमचा पर्याय आपण चूज करायचा आहे. या ठिकाणी तुमचं ए टी एम कार्डचे डिटेल्स दिसतील, त्यापैकी ॲक्टिव्हिटी ए टी एम कार्डवरती क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म बटनवरती कंटिन्यू बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमच्या ए टी एम कार्डचे डिटेल्स फिलअप करायचे आहे, म्हणजे जसे की तुमचं नाव, त्याच्यानंतर ए टी एम कार्डची एक्सपायरी डेट, त्याच्यानंतर ए टी एम कार्डचा जो काही पिन असेल तर तो पिन या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता संपूर्ण प्रोसेस आपण लाईव्ह करतोय. एकदा तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आरामात तुमचा जो काही युजर I D आणि पासवर्ड आहे तो या ठिकाणी शोधू शकतात. त्याच्यानंतर प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकतात, your debit card validation is success. त्याच्यानंतर क्लिक here या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही तुमचा जो काही तुम्हाला पासवर्ड द्यायचा आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. तर परत तो पासवर्ड कन्फर्म पासवर्डच्या ठिकाणी डबल एंट्री करायची आहे, म्हणजे जो काही तुम्हाला नवीन पासवर्ड द्यायचा असेल तो, आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकतात या ठिकाणी आपला युजरनेम आणि पासवर्ड दोघं सेट झालेले आहेत. आता या युजरनेमचा आणि पासवर्डचा यूज करून तुम्ही नेट बँकिंग यूज करू शकता. त्याच पद्धतीने योनो एस बी आयचं जे काही ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन प्लेस्टोअरवरून डाउनलोड करून त्या ठिकाणी देखील तुम्ही तो युजर I D आणि पासवर्ड टाकून ते लॉग इन करू शकतात. आणि आपल्या बँकेच्या काही स्टेटमेंट आहेत तर ते स्टेटमेंट देखील तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन डाउनलोड देखील करू शकता. त्यासाठी तुम्हाला बँकेत जाण्याची देखील गरज नसणार आहे. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या A S P Marathi कॉर्नरला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, तसेच व्हिडिओला आपल्या इतर मित्रांजवळ शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.